नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये Maha D B T farmer जे काही कृषी यांत्रिकीकरण चालू आहे त्या कोणत्या यंत्रासाठी किती पर्सेंटेजमध्ये अनुदान आहे व रुपयांमध्ये किती अनुदान आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जर तुम्ही आपला व्हिडिओ पहिल्यांदा सुरुवातीला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे असेच शासनाचे महाराष्ट्र शासनाचे महत्त्वाचे शेतीविषयक व्हिडिओ आपल्या चॅनलवर वेळोवेळी टाकले जातात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व समोर आलेल्या बेल आयकॉनला ऑन करून ठेवा, जेणेकरून व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचवलं जाईल. आता आज आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे की अनुसूचित जाती आणि जमातीसाठी किती आहे अनुदान आहे आणि इतर लाभार्थ्यांमध्ये किती टक्के अनुदान वाटप केलं जातं याची माहिती आपण घेणार आहोत. तसेच वेगवेगळ्या यंत्रासाठी अवजारासाठी किती अनुदान आहे याची पण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता अनुसूचित जाती जमाती अल्पभूधारक आणि शेतकरी महिला असतील यांच्यासाठी पन्नास टक्के अनुदान आहे. तसेच इतर लाभार्थ्यांसाठी हे चाळीस टक्के अनुदानाची पर्सेंटेज या ठिकाणी आपण बघता येऊ शकते. आता यामध्ये पर्सेंटेजची पण अट आहे व यामध्ये रुपयांची पण अट, जास्तीत जास्त किती रुपये मिळू शकतात याची पण अट घातलेली आहे. आता कोणत्या अवजारासाठी किती अट आहे तर याची पण माहिती या ठिकाणी दिसत आहे. आता बरेच जण म्हणतात की रोटावेटर कल्टिवेटर किती रुपये अनुदान आहे, तर त्या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीसाठी पन्नास टक्के व इतरांसाठी चाळीस टक्के. आता या ठिकाणी कोणत्या वस्तूसाठी किती अनुदान आहे तर रोटो कल्टिवेटरसाठी एक लाख रुपये तर इतर इतर लाभार्थ्यांसाठी हे ऐंशी हजार रुपये आहे. आता पाच फूट रोटावेटरसाठी बेचाळीस हजार रुपये अनुसूचित जाती जमातीसाठी व इतर लाभार्थ्यांसाठी चौतीस हजार रुपये म्हणजे चाळीस टक्के जे काही बिल असेल त्या बिलाचे चाळीस टक्के. सहा फूट रोटावेटरसाठी चौवेचाळीस हजार आठशे रुपये व इतरांसाठी पस्तीस हजार आठशे रुपये. याच्यामध्ये जे काही वेळ वेळेनुसार बदल पण होऊ शकतात. तर सात फूट रोटावेटरसाठी सत्तेचाळीस हजार सहाशे व चाळीस टक्के म्हणजे अडतीस हजार शंभर इतर लाभार्थ्यांसाठी. आठ फूट रोटावेटरसाठी पन्नास हजार रुपये तसेच इतरांसाठी चाळीस हजार रुपये तीनशे रुपये असे वेगवेगळे अनुदानाचे सहा पाच ते सात आठ फुटापर्यंत वेगवेगळे अनुदानाचे टप्पे या ठिकाणी ठरवून दिलेले आहे. रिजर आहे, याच्यामध्ये रोटोपडलर आहे, केज व्हीलर आहे, बटाटा प्लांटर, प्लांटर, बहुपीक प्लांटर नऊ फणापेक्षा जास्त व शून्य मशागत पेरणी यंत्र नऊ फणापेक्षा जास्त. या ठिकाणी या वस्तूची समोर मागासवर्गीयासाठी किती तसेच इतर लाभार्थ्यांसाठी किती हे अनुदानाची या ठिकाणी रक्कम ठरवून दिलेली आहे. असे वेगवेगळे बदल आहेत. त्या ठिकाणी जे काय आपला घटक असेल तो व्हिडिओला पॉज करून आपल्याला पाहता येऊ शकतो. आता खत बी पेरणी यंत्र नऊ फणी या ठिकाणी एकवीस हजार तीनशे रुपये तसेच सतरा हजार रुपये. अकरा फणीसाठी चोवीस हजार, इतरांसाठी एकोणीस हजार तीनशे, तेरा फणीसाठी सव्वीस हजार एकोण नऊशे, इतरांसाठी एकवीस हजार पाचशे.
असे वेगवेगळे यंत्र या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला जे आवश्यक असेल ते आपण घेऊन त्याचा लाभ वगैरे घेऊ शकतो. आता या ठिकाणी बरेच घटक आहेत वेगवेगळे, भुईमुग शेंगा तोडणी यंत्र, कांदा काढणी यंत्र, बटाटा काढणी यंत्र, भुईमुग खोदणी यंत्र असे वेगवेगळे या ठिकाणी या लाईनमध्ये घटक दिलेले आहेत. व या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी रक्कम, इतर इतर लाभार्थ्यांसाठी जास्तीत जास्त किती रक्कम मिळू शकते याची पण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. आता कंबाईन हार्वेस्टर ट्रॅक्टर चली सहा ते आठ फुटावर कटरसह हे हे सुद्धा आपण याचा पण फायदा घेऊ शकतो. प्लास्टिक मल्चिंग यंत्र असे बरेच यंत्र या ठिकाणी उपलब्ध आहेत. या ठिकाणी मोटार मोवर आहे इलेक्ट्रिक इंजिनचं पाच एच पीचं, ऊ ऊस पाचत कडबा कुट्टी याच्यासाठी पण अनुदान आहे एक लाख पंचवीस हजार रुपये, तसेच इतरांसाठी एक लाख रुपये. चॅपर आहे, थ्रेडर आहे, स्ट्रॉ मल्चर आहेत, प्लायर हार्वेस्टर असे वेगवेगळे बरेच या ठिकाणी घटक आपण या घटकांचा फायदा घेऊ शकतो. थ्रेडर आहे, म बेलर आहे, राईस स्ट्रॉ स्लॅशर, जे काय आपल्याला आवश्यक घटक असेल ते या ठिकाणी आपण व्हिडिओला पॉज करून याची माहिती घेऊ शकतो. मॅन्युअल स्प्रेडर आहे, विडर आहे, hay raker, pole hole digger असे बरेच घटक या ठिकाणी उपलब्ध आहेत. Planter, rice wheat seeder, token यंत्र. टोकन यंत्रासाठीचा पण बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की टोकन यंत्र या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला. जास्तीत जास्त अनुदान हे दहा हजार रुपये, इतर लाभार्थ्यांसाठी आठ हजार रुपये, म्हणजे या ठिकाणी पन्नास टक्के व या ठिकाणी चाळीस टक्के. जर तुमचं बिल वीस हजार रुपयाचं असेल तर दहा हजार रुपये अनुसूचितसाठी व आठ हजार रुपये हे इतर लाभार्थ्यांसाठी ओपन कॅटेगरीसाठी. यासाठी एकाने चाफ कटर आहे पाच हजार रुपये, चार हजार रुपये, अबोव थ्री फीटपेक्षा तीन फुटापेक्षा जास्त चाफ कटरला सहा हजार तीनशे, इतरांसाठी पाच हजार रुपये. मळणी यंत्र आहे. या ठिकाणी असे बरेच घटक आहेत, त्या घटकांचा आपण फायदा घेऊ शकतो. तव्याचा नांगर, आता बरेच जण विचारतात की तव्याचा नांगरसाठी दहा हजार रुपये अनुदान आहे व इतरांसाठी आठ हजार रुपये अनुदान आहे. Shaver type, puddler, rice planter, planter, drum seeder, token यंत्र, टोकन यंत्रासाठी दहा हजार तसेच आठ हजार रुपये. मका सोलणी यंत्र, मळणी यंत्र, ग्रास वीड सीडर असे वेगवेगळे घटक यामध्ये आहेत. नॅपसॅक स्प्रे पंपसाठी आता बऱ्याच जणांना स्प्रे पंप जर पाहिजे असेल तर ते स्प्रे पंप एक एच पीपेक्षा जास्त, एक एच पीपेक्षा कमीचा असे फायदा घेऊ शकतात. या ठिकाणी पंच्याहत्तर एच पीपेक्षा कमीच्याला तीन हजार शंभर, तसेच पंच्याहत्तर झिरो पॉईंट पंच्याहत्तर ते एक एच पीला तीन हजार आठशे, तसेच इतरांसाठी तीन हजार रुपये. एक एक एच पीपेक्षा जास्तचा व सोळा लिटरपेक्षा जास्त क्षमता असलेल्या टाकीचा इतर अनुसूचित जातीसाठी दहा हजार रुपये तसेच इतरांसाठी आठ हजार रुपये अनुदान या ठिकाणी दिले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना स्प्रे पंपची फवाऱ्याची पण आवश्यकता पडते, त्यासाठी इंजिन ऑपरेटरचं पेट्रोलवर चालणारा जो काही फवारा आहे तो या घटकामधून अर्ज करून ते फायदा घेता येऊ शकतो.
आता पॉवर नॅपसॅक मिन ब्लोस्टर मी mister blower spray cum duster एक एच पीपेक्षा कमीच्याला अनुदान आहे दहा हजार रुपये, आठ हजार रुपये या ठिकाणी अनुदान उपलब्ध आहे. बरेच ट्रॅक्टर ट्रॉली, आता बरेच जण प्रश्न विचारतात ट्रॅक्टर ट्रॉलीसाठी किती अनुदान आहे, तर ट्रॅक्टर ट्रॉलीसाठी दोन लाख रुपये तसेच एक लाख साठ हजार रुपये अनुदान या ठिकाणी दिलेलं आहे. ॲल्युमिनियम शिडीसाठी या ठिकाणी पंधरा हजार तसेच बारा हजार रुपये अनुदान आहे. ॲल्युमिनियम खांब असेल यासाठी पंधरा हजार तसेच इतरांसाठी बारा हजार रुपये. प्लंकर आहे या ठिकाणी आपण या अशा घटकांचा पण फायदा या ठिकाणी घेऊ शकतो. मिनी डाळ मिल आहे, असे बरेच घटक आहेत. मिनी डाळ मिलसाठी दोन लाख चाळीस हजार, मिलेट मिल आहे, ऑइल मिल फिल्टर प्रेस आहे, बरेच घटक या ठिकाणी आहेत व या घटकांचा आपण फायदा घेऊ शकतो. जर तुम्हाला कोणता घटक तुमच्या या ठिकाणी असेल तर व्हिडिओला पॉज करून तो घटक घ्या. जर काही मनात शंका असेल तर तुम्ही वेगवेगळे प्रश्न कमेंटमध्ये सुद्धा विचारू शकता. याचं पण तुम्हाला उत्तर माझ्या माध्यमातून किंवा जे काही कमेंट करतात इतरांच्या माध्यमातूनही मिळू शकतं. त्यामुळे जे काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की व्हॉट्सअपवर शेअर करा, जेणेकरून त्यांना पण याची माहिती होईल. व असेच नवीन वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व समोर आलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून वेगवेगळे नोटिफिकेशनच्या माध्यमातून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.